नालंदा विद्यापीठ हे बिहारमधील नालंदा येथे असलेले भारतातील व जगातील सर्वश्रेष्ठ शिक्षण केंद्र होते. ॲक्च्युली ते एंट्री फी आहे per person I think forty to fifty rupees आहे आणि फॉरेनर्ससाठीही वेगळी एंट्री फी आहे इथे.
Say hi.
First of all I say sorry because मी काही खूप असे नॉलेजेबल पर्सन नाही आहे की ह्या युनिव्हर्सिटीबद्दल किंवा ह्या विद्यापीठाबद्दल बोलण्यासाठी. तर जे काही मला एक्सपिरियन्स आलेला आहे किंवा जे काही मी वाचलेलं आहे तेच थोड्या प्रा थोड्याफार प्रमाणामध्ये मी सांगेन. नालंदा हे शहर आजच्या बिहारमध्ये पाटण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असून तिथेच त्या विद्यापीठाची वास्तू होती. असं मी वाचलेलं होतं की गुप्त सम्राट समुद्रगुप्त व पहिला कुमारगुप्त यांच्या पुढाकारानेच या काळादरम्यानच विद्यापीठाची स्थापना झाली होती.
हा ना,
ॲक्च्युली तिथे गेल्यावर गाईड्स वगैरे असतात. जर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन जर हवी असेल तर तुम्ही त्या गाईडनासुद्धा तुम्ही हायर करू शकता.
बघ जरा श्रीषा, हे बघ असं होतं.
ते तुम्हाला डिटेल खूप सारे विद्यापीठाबद्दलही ते सांगू शकते. किंवा इथं असंही सगळे थोड्या थोड्या अंतरांवरती लिहून ठेवलेलं आहे, ते तुम्ही रीडही करू शकता. हा परिसर अनेक चौरस मैल क्षेत्रफळाचा होता. हे म्हणतात की या विद्यापीठात दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. त्यातले तीन हजार तर विद्यापीठाच्या वसतिगृहात राहत होते. विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्यांमध्ये चीन, कोरिया, तिबेट येथील विद्यार्थ्यांचाही समावेश होता. इथे प्रवेश देण्यासाठी कठीण अशी द्वारपरीक्षा घेतली जात असे. ॲक्च्युली इंटरनेटवर किंवा अशा वाचनामध्ये आलेलं आहे की इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव साली बख्तियार खिलजी या तुर्की आक्रमणाने नालंदा नगरावर आक्रमण करून ही नगरी पूर्णपणे उद्ध्वस्त केली आणि नालंदा विद्यापीठही जाळून टाकले.
माणूस पण जसं आहे ना तसं आहे.
विद्यापीठाचे ग्रंथालय तर कित्येक महिने जळ
हे कशाला काढून घेते?
शिवाय सुसज्ज ग्रंथालयासाठी रत्नसागर, रत्नोदय अँड रत्नरंजक अशा आणखी तीन सुंदर इमारती होत्या. असं वाचण्यात आलेलं होतं की इथं राहणाऱ्यांना निवास, भोजन, कपडा लत्ता, औषधोपचार व शिक्षण विनामूल्य होते. नालंदा विद्यापीठबद्दल सर्च करत असाल तर त्यात असंही सांगितलेलं होते की तुर्की शासक बख्तियार खिलजीने नालंदा विद्यापीठाला आग लावली होती. असे सांगितले जाते की विद्यापीठाच्या ग्रंथालयात एवढी पुस्तकं होती की तब्बल तीन महिने ही आग धुमसत होती.
इतिहासकारांच्या मते नालंदा विद्यापीठेला आग लावण्याचे कारण बख्तियार खिलजींचे आजारपण होते. झाले असे की खिलजी खूप आजारी होता. त्याच्यावर अनेक उपचार केले, पण त्याची प्रकृती काही सुधारली नाही. तेव्हा त्याला सल्ला देण्यात आला की नालंदा विद्यापीठातील विभाग प्रमुख आचार्य राहुल श्रीभद्र यांचा सल्ला घ्यावा. त्याने बौद्ध भिक्षू आचार्य राहुल यांना बोलावणे पाठवले, पण उपचाराआधी अट ठेवली की मी हिंदुस्थानचे कोणतेही औषध घेणार नाही. एवढेच नाही तर मुघल शासकाने जर मी बरा झालो नाही तर आचार्याची हत्या करेन असेही ते फरमावले. दुसऱ्या दिवशी आचार्य त्यांच्याजवळ गेले आणि त्यांनी त्याला कुराणाचे पृष्ठसंख्या इथंपासून इथंपर्यंत पठण केल्यास बरे वाटेल असे सांगितले. त्याने कुराणाचे वाचन केले आणि अक्षरशः त्याला बरे वाटू लागले. याचा त्याला आनंद होण्याऐवजी राग आला. त्याच्या हकीमांना जे जमले नाही ते एका भारतीय वैद्याने करून दाखवल्याने तो संतप्त झाला. त्याला भारतीय ज्ञानाचे श्रेष्ठत्व सहन झालं नाही. बौद्ध धर्म आणि आचार्य राहुल यांचे आभार मानण्याऐवजी त्याने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये नालंदा विद्यापीठालाच आग लावली. खिलजी बरे होण्याचे कारण म्हणजे आचार्य राहुल यांनी खिलजींना कुराणाची जी पाने वाचण्यास सांगितलेली ना, तर त्या पानाच्या कोपऱ्यावर त्याने आयुर्वेदिक औषधाचा लेप लावला होता. खिलजी कुराणाची पाने उल उलटत असताना बोटाला थुंक लावत होता. त्या माध्यमातूनच त्याने वीस ते पंचवीस पाने चाटली आणि औषध त्याच्या पोटात गेले आणि त्याला बरे वाटले, असं माझ्या वाचण्यात आलेलं होतं. तर तुम्हीही एकदा सर्च करा आणि त्याची हिस्ट्री काय आहे जाणून घ्या आणि जमल्यास एकदा तरी तुम्ही या विद्यापीठाला भेट द्या. खरंच खूप छान, सुंदर आणि मेंटेन केलेलं आहे. असं नाही?
येईल असेल तेव्हा. होय की गो.
आई शपथ,
आई शपथ, पैसे टाकले त्याच्यात.
बघते. हा मोबाईल पडायची भीती वाटत होती.
थांब जरा, वजन काढ. बांधलेलं आहे बघ खालीपर्यंत सोनाली. हा, जबरदस्त.
जब
ह्याच्या खाली पण असणार आहे ते खरं. ते कशात पडून पडून काय तर पडून पडून हे झालं असणार आहे.
कसं मॅनेज केलं असेल ते, मॅनेज कसं केलं असेल बघ की.
ओके.
हां, गोष्टी ह्या एका गोष्टीचं एक खंत आहे की एवढं छान विद्यापीठ आपल्या भारतामध्ये असूनसुद्धा की माझ्यासारखे किंवा आमच्यासारखे जे थोडे आहेत की त्यांना डिटेल इन्फॉर्मेशन असं काहीच माहिती नव्हतं. पण नक्की एकदा जाऊन तुम्ही बघा. फक्त हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण आहे की जे काही ज्यांना काही अजून माहिती नाही आहे त्यांनी जाऊन एकदा नक्की भेट द्या आणि जे काही डिटेल इन्फॉर्मेशन असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याकडे काही इन्फॉर्मेशन असेल.
श्रीशा, श्रीशा.
चल चल, आता बोलावं लागले.
पप्पा, मावा.
इथे बघ, इथे बसत होते सगळे. या व्हिडिओच्या माध्यमातून जर काही माझं चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, करेक्ट करण्याचा प्रयत्न करेन. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.